कधी कधी जेवणामध्ये काहीतरी कुरकुरीत असं खायची इच्छा होते. तोंडाची चव गेली असेल तेव्हाही वेगळं काहीतरी बनवायची इच्छा होते. तेव्हा या प्रकारे कारल्याचे वेफर्स बनवून बघा. शुगर पेशंटसाठी तर हे वेफर्स फारच मस्त आहेत. नमस्कार, मी शुभांगी Paakvidhiमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कारल्याचे वेफर्स. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक पाव कारले, लाल मिरची पावडर अर्धा टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, मीठ चवीनुसार, कॉर्नफ्लॉवर एक टेबलस्पून. चला तर कारल्याचे वेफर्स बनवायला सुरुवात करूया. कारले छान स्वच्छ धुवून घेऊन कोरडे करून घ्यायचे. नंतर त्यांचे असे पातळसर काप करून घ्यायचे. मी आधीच कारल्याचे काप करून त्याला थोडं मीठ लावून घेतलं. पंधरा मिनिटे तसंच राहू दिलं. पंधरा मिनिटानंतर त्याला थोडं पाणी सुटतं. जर जास्त पाणी असेल तर ते काढून घ्यायचं. नंतर ह्या ओलसर कापांना लाल तिखट, हळद आणि थोडं मीठ चोळून घ्यायचं. मीठ बेतानीच टाकायचं, कारण आपण आधी कारल्याच्या कापांना पण मीठ लावून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये पण थोडं चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं. आता हे काप कॉर्नफ्लॉवरमध्ये चांगले घोळवून घ्यायचे. कारल्याचे काप ओलसर असल्यामुळे कॉर्नफ्लॉवरने त्याला चांगलं कोट करता येतं. फ्रायपॅनमध्ये तेल गरम झालं की हे कोट केलेले कारल्याचे काप मीडियम गॅसवर चांगले फ्राय करून घ्यायचे. हळूहळू तळले गेले की छान कुरकुरीत होतात. आता हे काप तेलातून काढून घेऊया. कुरकुरीत झाले आहेत हे वेफर्स. मी ते हातांनी बारीक सुद्धा करून दाखवते. तुमच्या लक्षात येईलच की किती कुरकुरीत झालेत ते. बाजारातून विकत आणलेल्या कारल्याच्या वेफर्सपेक्षा घरी चांगल्या तेलातून तळलेले वेफर्स केव्हाही चांगलेच. गरम गरम वरण भातासोबत पण हे वेफर्स खायला छान लागतात. एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवल्यास आठ ते दहा दिवस चांगले राहतात. करून बघा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण क्लिक करा. परत भेटूया अशाच एका चटपटीत Paakvidhiसोबत. नमस्कार.